लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ह्युमन सर्व्हिस फाउंडेशन आणि मीडिया एक्झिबिटर्स यांनी आयोजित केलेल्या 5 दिवसीय कृषीथॉनचा काल सोमवारी समारोप झाला. कृषीथॉनसाठी शेतकऱ्यांसह शहरवासियांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली होती. प्रदर्शनामध्ये कमी वेळेत पिकांना फवारणी करणारे ड्रोन, अत्याधुनिक ट्रॅक्टर, बियाणे, खते, कृषी प्रक्रिया केलेले पदार्थ विक्रीला मोठ्या प्रमाणात होते. शेतकऱ्यांनी कृषी प्रदर्शनातील स्टॉल्सवर असलेल्या कृषीपूरक वस्तू, अवजारे आदी साहित्यांची खरेदी करत आगाऊ नोंदणी देखील केलेली आहे. दरम्यान तरुणांना नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रदर्शनात ॲग्रो करिअर आणि जॉब फेअर देखील संपन्न झाले. याला तरुणांनी उत्तम असा प्रतिसाद दिला. यावेळी कृषी विभागाचे सहसंचालक सुभाष काटकर, संजय न्याहारकर, साहिल न्याहारकर आदी उपस्थित होते. शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असलेल्या कृषीथॉनमध्ये यंदा 350 कोटी रुपयांची आर्थिक उलाढाल झालेली असून शेतकऱ्यांनी चारचाकीसह 225 ट्रॅक्टरची नोंदणी केलेली आहे. दरम्यान या 5 दिवसीय कृषी प्रदर्शनाला उदंड प्रतिसाद मिळाल्याबद्दल साहिल न्याहारकर यांनी सर्वांचेच आभार मानले आहे.
खूप चांगला प्रतिसाद आम्हाला शेतकऱ्यांनी आणि पूर्ण ॲग्रिकल्चर कम्युनिटीने दिलेला आहे. तर आता मी पार्किंगमध्येच होतो आणि पूर्ण पार्किंग अनऑर्गनाइज्ड होऊन गेली होती, म्हणून मला थोडा यायला उशीर झाला. पण खूप चांगला रिस्पॉन्स आहे इकडे. लोकांना नेटवर्किंग होत आहे, आयडिया शेअर होत आहे, चांगली टेक्नॉलॉजी बघायला मिळते आहे आणि लोकांचं होपफुली सोल्युशन्स इकडे मिळतील. तर <clears throat> परत एकदा मी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. Thank you.
हवामानावर आधारित शेतीला उपयोगी ठरावे यासाठी लहान आकाराचे तापमान मोजणी यंत्रे, पाणी साठवण्यासाठी लागणारे कागद, ठिबक सिंचनासाठी उपयोगी ठरणारे प्लास्टिक कागद आदी प्रकारचे स्टॉल या ठिकाणी लावण्यात आलेले होते आणि एकाच छताखाली सर्व प्रकारच्या असणाऱ्या स्टॉल्समुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा देखील झालेला आहे. तसेच कोटीची उलाढाल या कृषी प्रदर्शनातून झालेली असून देशभरात हे कृषी प्रदर्शन आता मोठे नाव कमावत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.